आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भात शिक्षण संचालनालयाचं दिनांक 3 एप्रिल 2025 एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शिक्षण संचालनालयाचं हे 3/4/2025 पत्र काय आहे ते. या पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा राज्यगीत वाजविले गायले जाण्याबाबत आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रकाचे अवलोकन व्हावे. उपरोक्त शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये दैनिक सत्र सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीत, परिपाठ, प्रार्थना, प्रतिज्ञा यासोबतच जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत वाजविले गायले जाण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. शासन परिपत्रक दिनांक 15/3/2024 मधील नमूद सूचनांचे पालन राज्यातील सर्व शाळा व्यवस्थापन करतील याबाबतची दक्षता घेण्याकरिता सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना आदेशित करण्यात आले आहे. तसेच संचालनालयामार्फत वेळोवेळी VC द्वारे दिलेल्या सूचनेनुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये दैनिक सत्र सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीत, परिपाठ, प्रार्थना, प्रतिज्ञा यासोबतच जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत वाजविले गायले जाण्याबाबत आपणास यापूर्वी कळविण्यात आले आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय पुणे यांनी याबाबत तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी आदेशित केलेले आहे. याबाबतचा जिल्हानिहाय अहवाल आपणास सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले होते, परंतु अद्यापपर्यंत सदरबाबतचा अहवाल संचालनालयास अप्राप्त आहे. तरी याबाबत आपल्या विभागातील जिल्हानिहाय माहिती एकत्रित करून सोबतच्या प्रपत्रामध्ये भरून आजच संचालनालयास सादर करावी, असं माननीय शिक्षण सहसंचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 3/4/2025 हे एक महत्त्वाचं पत्र आपण सर्वांनी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.